नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलोय मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा कांदा बाजारभाव सोलापूर असेल, नाशिक असेल, येवला असेल, आळेफाटा असेल, संगमनेर असेल, नाशिक असेल, पुणे असेल, मुंबई असेल, अहिल्यानगर असेल. आज सर्वाधिक कांदा बाजारभाव मिळाला आहे इस्लामपूर या ठिकाणी 2400 रुपये प्रति क्विंटल. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आज के प्याज दाम, आजचा OnionMarketRate काय आहे, चला तर सविस्तर चर्चा करूया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या कांदा मार्केटविषयी. गेल्या काही दिवसापासून आपण बघितलं असेल कांदा मार्केटमध्ये मोठ्या चढ उतार झालेले आहे, परंतु आता कांदा मार्केट सावरायला सुरुवात झाली आहे. महाराष्ट्रात ज्या ठिकाणी आज सर्वाधिक आवक आहे अशा अहिल्यानगर असेल, नाशिक असेल, पुणे असेल, मुंबई असेल, महत्त्वाच्या मार्केटमधील आजचा कांदा मार्केट सर्वात कमी बाजारभाव, सर्वात जास्त बाजारभाव सर्वात लवकर पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नवीन असाल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. आज जो सर्वाधिक टॉप मार्केट रेट आहे 24 रुपये प्रति किलो इस्लामपूर या ठिकाणी मिळालेला आहे. सरासरी दर जो आहे महाराष्ट्रात सर्व ठिकाणी 10 ते 22 रुपयापर्यंत पाहायला मिळतो. पिंपळगाव बसवंत कांदा मार्केट आज आवक आलेली आहे 18,900 क्विंटल एवढी आवक आलेली आहे. 800 ते 2101 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव, सरासरी दर जो आहे 8 रुपये ते 21 रुपये आपल्याला पाहायला मिळत आहे. अहिल्यानगर मार्केटमध्ये 21,370 क्विंटल आवक आले, 500 ते 1800 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अहिल्यानगर मार्केटमध्ये सरासरी दर जो आहे 5 रुपये ते 18 रुपये आपल्याला अहिल्यानगरमध्ये पाहायला मिळत आहे. यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा विचार केला, सोलापूर 10,150 क्विंटल आवक आले, 800 ते 2000 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव. Solapur top onion rate today. आजचा सोलापूरमधील कांदा मार्केट बाजार 8 रुपये ते 20,000 रुपये, 20 रुपये प्रति किलो. त्यानंतर कळवण 18,000 क्विंटल आवक आले, 600 ते 2000 रुपये प्रति किलो. उच्च क्वालिटीचा कांदा 2100-2200 रुपयेपर्यंत सुद्धा गेल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यानंतर पुणे मार्केट 8,160 क्विंटल आवक आले, 400 ते 1850 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव पुणे मार्केटमध्ये सरासरी दर जो आहे पुण्यामध्ये 4 रुपये ते 18.5 रुपये आपल्याला दिसत आहे. यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा विचार जर केला, कोल्हापूर 1900 रुपये, अकोला 1700 रुपये, संभाजीनगर 1400 रुपये, चंद्रपूर 2000, मुंबई 1700, सातारा 2000, सोलापूर 2000, धुळे 1000, नागपूर 1700, हिंगणा 2000 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव आहे. सांगली 1850, पुणे पिंपरी 1800, चाळीसगाव 1490, मलकापूर 1100, इस्लामपूर 2400, मंगळवेढा 1900, कामठी 1800, नागपूर 1600, अहिल्यानगर मार्केटमध्ये 1700 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव आहे. त्याचबरोबर येवला 1450, मालेगाव मुंगशे 1600, जुन्नर 1800, सिन्नर 1400 ते 1600, त्याचबरोबर राहुरी वांबोरी 1700, कळवण 2000 2100, पिंपळगाव बसवंत 2100 2150, पिंपळगाव बसवंत सायखेडा 1500, रामटेक 1800, भुसावळ 1200, पिंपळगाव बसवंत सायखेडा 1600, देवळा 1530, लोणंद 1600 रुपये, राहुरी वांबोरी 1700 ते 1800 रुपये, सिन्नर नायगाव 1470 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव. हे होते महाराष्ट्रातील आजचे महत्त्वाचे टॉप मार्केट रेट. कांदा बाजारभावाची लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला नवीन असाल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा आणि कुठून आपण बाजारभाव बघत आहात हे कमेंट करून सांगायला विसरू नका. माहिती आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद.